Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे वांगा बटाटा रस्सा भाजी. त्यासाठी वांगा बघा, ही मोठं हिरवं वांगं येतं ना, ते मी असं कापून मोठ्या मोठ्या फोडी करून घेतले आहेत आणि पाण्यात ठेवले आहेत काळं पडू नये म्हणून. ही वांगी कशी मोठी असतात, एक वांगं कापलं ना तरी भरपूर होते. आणि ते एक बटाटा घेतलाय सोलून, त्याच्या पण मोठ्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. आता मी हे थोडं बाजूला ठेवते. इथे आता रस्सा भाजीसाठी एक छोटंसं वाटण करून घेते मी. हे सुकं खोबरं घेतलंय, 2 चमचा भरून आहे. ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. अर्धा इंच आलं घेतलंय, एक हिरवी मिरची घेतली, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. हे पाणी न घालता हे वाटण करून घेते मी एक. मी इथे पाणी न घालता मसाला वाटून घेतलाय, बाजूला ठेवते आणि आपण आता फोडणीला घालू भाजी. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. 2 चमच्यावर एवढं तेल घालते. थोडंसं तेल जास्त लागतं वांग्याच्या भाजीला, आणि जसं बनवणार असेल तसं, जास्त असेल तर जास्त घालून घ्यायचं. तेल चांगलं तापू देत. इथे आता तेल चांगलं तापलं गेलंय. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतली, अर्धा चमचा जिरं घातलंय, थोडंसं हिंग घालते मी, कढीपत्ता घालून घेतलाय आणि जे वाटण करून घेतलेलं ते घालून घेतलं. गॅस कमी करायचा आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं. इथे आता 2 ते 3 मिनिटं झाली, मसाला तेलामध्ये चांगला परतून घेतला. आता थोडंसं हळद घालून घेते मी, मिरची पावडर घालते, आता थोडी घालते मी, नंतर परत घालायची. पाव चमचा एवढी घालून घेतली. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आणि जो आपण बटाटा घेतलेला कापून तो पाण्यातनं काढून घेतला मी आणि घालून घेतलाय. मिक्स करायचं, थोडंसं बटाट्यासाठी फक्त मीठ घालून घ्यायचं. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचंय. मीठ टाकलं आणि व्यवस्थित असं परतून घेतलंय भाजी. झाकण ठेवते आणि थोडंसं शिजवून घेते, मध्ये मध्ये ढवळून घ्यायची. इथे बटाटा घातला आणि 2 ते 3 मिनिटं मी शिजवून घेतलंय. मध्ये मध्ये फक्त ढवळून घ्यायचंय. आणि आता जे वांग आपण ठेवलेलं कापून ते वांग घालून घ्यायचंय. थोडी अशा मोठ्याच करायच्या वांग्याच्या, थोड्या व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आता मसाले घालून घेते मी. मिरची पावडर घालते, पहिली थोडीशी घातलेली, बटाटा घातला तेव्हा थोडीशी हळद घातली अजून, धना पावडर घालून घेतली आणि गरम मसाला घालते अर्धा चमचा एवढं. मसाले घातले, 1 ते 2 मिनिटं आता परतून घ्यायचे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. इथे वांग घातलं आणि 2 मिनिटं परतून घेतलं मसाल्यासोबत. तोपर्यंत मी पाणी गरम करत ठेवलेलं. पाणी आपल्याला गरमच घालायचंय. इथे मी परतून घेतलं वांग. आता पाणी घालते, गरम पाणी. अर्धा ते 1 ग्लास एवढं घालते, कारण ते रस्सा भाजी बनवते त्याच्यामुळे. गॅस थोडंसं फास्ट करते एक उकळी येईपर्यंत. मीठ घालून घ्यायचंय चवीप्रमाणे. पहिलं आपण थोडं मीठ घातलं होतं, हे चवीप्रमाणे मी मीठ घालून घेतलंय. परत एकदा मिक्स करून घेते. आता गॅस कमी करते आणि शिजून घ्यायचे. वांग बटाटा शिजेपर्यंत आपण शिजून घ्यायचा. इथे वांग बटाटा शिजत ठेवलेलं 5 ते 6 मिनिटं झाली आणि एकदा ढवळून घेऊ परत. मस्त रंगही आलाय भाजीला. अगदी साधी सोपी भाजी, कांदा टोमॅटो न घालता पण मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी तयार होते. ही खायला म्हणाल तर तेवढीच छान वाटते. इतपत रस्सा ठेवते, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. म्हणजे बघायचं बटाटा वांग तर लगेच शिजतं आणि बटाटा पण शिजलेला होता. ही भाजी आता मी 2 मिनिटं शिजून घेते आणि काढून घेते. इथे बघा एकदम झटपट अशी कमी साहित्यामध्ये आपली वांगा बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. खूप छान वाटते. वरून थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा. तुम्हाला जर रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.